आता प्रश्न पडणं खूप साहजिकच आहे. आता मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे का, महाराष्ट्राचा इतिहास अनेक पैलूंचा आणि कालखंडांचा आहे, पण त्यापैकी सर्वात जास्त मानले जाणारे काही प्रमुख घटक खालीलप्रमाणे आहेत. आपण घटक सर्व जाणून घेणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण की हा इतिहास तुम्हाला सर्वांना माहीत नसेल. आपण व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा प्रयत्न करू. पहिला घटक आहे प्राचीन महाराष्ट्र. इसवी सन तिसऱ्या शतकात महाराष्ट्रात मौर्य साम्राज्याची सत्ता होती आणि अशोकाच्या शिलालेखापैकी एक सोपारा येथे आढळला. त्यानंतर सातवाहन राजवंशाने सुमारे 400 वर्ष सरकारवर राज्य केले, जे महाराष्ट्राचे पहिले ज्ञात राजघराणे होते. नंबर 2वर येतं मध्ययुगीन महाराष्ट्र. वाकाटक साम्राज्याने 250 ते 550 दरम्यान महाराष्ट्रावर राज्य केले. त्यानंतर चालुक्याची सत्ता स्थापित झाली आणि राष्ट्रकुटाने चालुक्याच्या सत्तेचा अंत केला. नंबर 3वर येतो तो म्हणजे सर्वांना माहीतच आहे, मराठा साम्राज्य. बाळाजी विश्वनाथ पेशवे आणि बाजीराव पहिले यांनी मराठा साम्राज्याची स्थापना केली होती आणि त्यांचे विस्तार देखील केले. मराठा साम्राज्याने भारताच्या विविध भागांवर आपले राज्य स्थापित केले. 18व्या शतकात मराठ्यांनी दिल्लीच्या गादीवरही आपला प्रभाव स्थापित केला, पण पानिपतच्या तिसऱ्या लढाईत त्यांचा पराभव झाला. नंबर 4वर येतो आधुनिक महाराष्ट्र. 1960 साली संयुक्त महाराष्ट्राची स्थापना झाली, जी एक भाषा आणि सांस्कृतिक अस्मितेवर आधारित होती. महाराष्ट्राने अनेक सामाजिक आणि राजकीय सुधारणा केल्या आणि आधुनिक महाराष्ट्राचे स्वरूप प्राप्त केले. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला माहिती होती का? नक्की कमेंट करून सांगा. आपला व्हिडिओ कसा वाटला ते देखील नक्की कमेंट करून सांगा. आपल्या व्हिडिओला लाईक करा, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका, कारण आपल्या चॅनलवरती असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आणि महाराष्ट्रातील जे काही घडामोडी असतील ते तुम्हाला आपल्या चॅनलवर तुम्हाला बघायला मिळतील. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, आपल्या व्हिडिओला लाईक करून टाका.